नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी तिखट शंकरपाळ्याची रेसिपी शेअर करणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल मी शंकरपाळ्यांना वेगळाच असा आकार दिलेला आहे. कोणी कोणी याला चंपाकली असेही म्हणतात, पण चंपाकली ह्या गोड असतात. या ठिकाणी मी तिखट असे शंकरपाळे बनवले आहेत, पण चंपाकलीच्या आकारामध्ये. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, कमी वेळेत तयार होते आणि लहान मुलांना असं वेगळं काही बनवून दिलं का मुलंही आवडीने खातात. आणि विशेष म्हणजे हे पदार्थ बनवायला आपल्याला जास्त टाईम लागत नाही आणि जास्त साहित्यही लागत नाही. अगदी कमी साहित्यात कमी वेळेत तयार होतात. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपण मैदा घेतलेला आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी रवा घालून घेणार आहोत. रवा या ठिकाणी आपल्याला अगदी बारीक 0 नंबरचा वापरायचा आहे. यामध्ये आपण कसुरी मेथी घालणार आहोत. तिखट शंकरपाळे हे अगदी स्वादिष्ट असे बनावे त्यासाठी आपण यामध्ये कसुरी मेथी वापरणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपण 2 चमचे ओवा घालणार आहोत. ओवा हा आपल्याला हातावर क्रश करून घालायचा आहे, जेणेकरून ओव्याचा स्वाद हा शंकरपाळ्यांमध्ये उतरतो आणि चवीला छान लागतात. त्यानंतर या ठिकाणी आपण 1 चमचा जिरे घालणार आहोत. पाव चमचा या ठिकाणी आपण चाट मसाला घालणार आहोत. चाटपट मसाल्याने मस्त अशी चटपटीत चव येते. या ठिकाणी आपण ब्लॅक पेपर पावडर वापरणार आहोत. पाव चमचा या ठिकाणी ब्लॅक पेपर पावडर घातलेली आहेत. यामध्ये तुम्ही काळं मीठही घालू शकतात. काळ्या मिठाने चव छान येते. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. चमच्याने आपण हे व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आपण हे शंकरपाळे तिखट बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी आपण तिखटही घालणार आहोत. साधारण 1 ते 1.5 चमचा या ठिकाणी मी लाल तिखट घालणार आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा यामध्ये मी हळद घातलेली आहे, रंगही छान येतो. आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मस्त असं कडकडीत तुपाचं मोहन घालणार आहोत. तुपाचं मोहन घातल्याने शंकरपाळे छान असे क्रिस्पी कुरकुरीत तयार होता आणि 1 ते 1.5 महिना ते अगदी तसेच राहता, बिलकुलही मऊ पडत नाही. चमच्याने आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपल्याला हे तूप संपूर्ण मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. एकदमच पाणी घालायचं नाही, कारण की मैद्याला जास्त पाणी लागत नाही. अगदी कमी पाण्यात मैदा हा व्यवस्थित भिजला जातो. अशा प्रकारे बघा घट्टसर असा गोळा मी करून घेतलेला आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे 10 ते 15 मिनिटं भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. म्हणजे रवा मस्त असा भिजला जातो आणि शंकरपाळी छान असे तयार होतात. त्यानंतर बघा या ठिकाणी मी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. पातळ अशी चपाती लाटायची आहे. त्यानंतर फोकच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला छिद्रे पाडून घ्यायचे आहेत. असं केल्याने आपले शंकरपाळे हे फुगत नाही आणि क्रिस्पी असे तयार होतात. एक वाटी घ्यायची आहे. वाटीच्या आकाराने छोटे छोटे गोल करून घ्यायचे आहेत. त्यानंतर राहिलेले हे कडेचं पीठ आपण काढून टाकणार आहोत. या ठिकाणी बघा एका शंकरपाळ्याला आकार कसा द्यायचा तो मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. अशा प्रकारे आपल्याला मधी चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. पूर्ण कडेपर्यंत कट करायचं नाही, फक्त मध्यभागी नॉर्मल अशी कडा कट करायची आहेत. त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा रोल करत चालायचा आहे. आपोआपच यांना आकार यायला लागतो. या ठिकाणी बघा किती छान असे आपले तिखट शंकरपाळे तयार होत आहे. शेवटचे जे आपण अंगठ्याने टोक वळून घेतले होते ते अशा प्रकारे आपल्याला दाबून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते तेलात टाकल्यावर निघणार नाहीत. बघा मस्त असे आपले तिखट शंकरपाळे तयार झालेले आहेत. याला तुम्ही तिखट चंपाकल्या म्हटलं तरीही चालेल. सर्व मी करून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला अजून एक सोपी पद्धत दाखवणार आहेत. जर तुम्हाला मोठी चपाती लाटून करायची नसेल तर तुम्ही अशा प्रकारे छोटे छोटे गोल करून घेऊ शकतात. असेही करून पटकन होतात, जास्त वेळही लागत नाही. पातळ असे लाटून घेणार आहोत आणि सेम तुम्हाला जसं दाखवलं त्याप्रमाणे आपण आकार देऊन घेणार आहोत. ही पद्धत खूप सोपी आहे.
यामध्ये एवढंच की आपल्या चंपाकल्यांचा आकार लहान मोठा होऊ शकतो. जर आपण वाटीच्या साहाय्याने केला तर आपल्या चंपाकल्यांचा आकार एकसारखा येतो. बघा, अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपल्याला वळवत चालायचं आहे. शेवटचे टोकं आपण असे दाबून घेणार आहोत. बघा, मस्त अशी आपली ही शंकरपाळे तयार झालेले आहे. दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवले आहेत. आता आपण ते तळून घेऊ. त्यासाठी कढईत तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण हे सगळे शंकरपाळे घालून घेऊ. याचे पदर सुटलेले असतात, त्यामुळे हे शंकरपाळे तळायला जास्त टाइम लागत नाही. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, त्यानंतर मीडियम ठेवायचे आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे शंकरपाळे छान असे तळून घ्यायचे आहेत. तेच ते शंकरपाळ्यांचे आकार पाहूनही मुलांना कंटाळा येतो आणि आपल्यालाही वेगळं काही बनवायचं असेल तर तुम्ही असे वेगवेगळे आकार नक्कीच देऊ शकता आणि मुलंही असे वेगवेगळ्या आकाराचे पदार्थ पाहून आवडीने खातात. तसेच मुलांना टिफिनला देण्यासाठी स्मॉल टिफिनला बऱ्याचदा स्नॅक्स काहीतरी द्यायचं असतं तर तुम्ही अशा वेळेस हे शंकरपाळे नक्कीच देऊ शकतात. बघा किती करायला सोपे आहे, कमी वेळेत तयार झालेले आहे, दिसतही किती छान आहे, तसेच ते चवीलाही नंबर 1 लागतात. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, बघूनच खावीशी वाटणारी असे हे शंकरपाळे आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा, तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.